आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे रत्नागिरीत बांगलादेशी घुसखोरीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र एटीएसची टीम रत्नागिरीमध्ये दाखल झालेली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात बांगलादेशी नागरिकांचं प्रमाण वाढतंय. जिल्ह्यात काही ठिकाणी बांगलादेशी व्यक्तींना इकडचा रहिवाशी दाखला दिल्याची चर्चा आहे. तर जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये बांगलादेशी व्यक्ती पोलिसांना आढळल्यामुळे महाराष्ट्र एटीएसची टीम रत्नागिरीमध्ये पोहोचली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, रत्नागिरीमध्ये बांगलादेशी घुसखोरीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र एटीएसची टीम रत्नागिरीत पोहोचली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात बांगलादेशी नागरिकांचं प्रमाण वाढतंय आणि जिल्ह्यात काही ठिकाणी बांगलादेशी व्यक्तींना इकडचा रहिवासी दाखलाही दिल्याची चर्चा सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर एटीएसची टीम इथं पोहोचलेली आहे. लवकरात लवकर कारवाईलाही सुरुवात होईल, कारण महाराष्ट्रात अनेक ठिकाणांहून बांगलादेशींना अटक करण्यात येते, ताब्यात घेण्यात येते, अनेक घुसखोर इथे वाढलेले आहेत. तर जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये बांगलादेशी व्यक्ती पोलिसांना आढळून आल्यामुळे महाराष्ट्र एटीएसची टीम रत्नागिरीत पोहोचलेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतो रत्नागिरीतून. रत्नागिरीत बांगलादेशी घुसखोरीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र एटीएसची टीम रत्नागिरीत पोहोचली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये घुसखोर बांगलादेशींचं प्रमाण इथे वाढताना दिसतंय आणि याच पार्श्वभूमीवर एटीएसची टीम पोहोचली आहे. जिल्ह्यात काही ठिकाणी बांगलादेशी व्यक्तींना इकडचा रहिवासी दाखला दिल्याचीही चर्चा आहे. कारवाईला आता वेग आलेला आहे, कारण महाराष्ट्रात अनेक ठिकाणांहून बांगलादेशींना अटक करण्यात येते, ताब्यात घेण्यात येते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कोकाटे. कोकाटे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये बांगलादेशी घुसखोर जे व्यक्ती आहेत जे जिल्ह्यामध्ये येतच राहत आहेत, 14 ते 20 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
जी
याच पार्श्वभूमीवरती एक 3-4 दिवसापूर्वी रत्नागिरी जिल्ह्यातल्या शिरगाव ग्रामपंचायतीमध्ये एका बांगलादेशी नागरिकाला तिथल्याच म्हणजे स्थानिक रहिवासी म्हणून दाखला दिला गेला. गेली 37 वर्ष तो या ठिकाणी राहतोय याची पोलिसांनी चौकशी केली आणि त्यानंतर हा सगळा मुद्दा आहे तो पुढे आलेला आहे.
जी जी
याच पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राची जी एटीएस आणि सीबीआयची जी टीम आहे ती जवळपास 8 जणांची टीम आहे, ती गेल्या सोमवारपासून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे.
जी
मात्र ही सगळी कारवाई आहे ही गुप्त आहे.
जी
पोलिसांना स्थानिक पोलिसांना सुद्धा सोबत घेतलेली नाहीये. अशा प्रकारे बांगलादेशी नागरिकांना त्या ग्रामपंचायतीने कसा स्थानिक रहिवासीचा दाखला दिला याची सुद्धा चौकशी सुरू आहे.
जी या घुसखोरांना मदत करणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात येते का?
प्रज्ञा, आता जर आपण सध्या बघितलं तर गेल्या सोमवारपासून म्हणजेच गेल्या 2 दिवसांपासून ही जी टीम आहे ती कुणाच्या सांगण्यावरून स्थानिक जे तिथले शिरगावचे ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा स्थानिक नागरिक असतील किंवा ग्रामसेवक जो शासकीय शासनाचा सेवक असतो याच्या सहीने तो दाखला गेलेला आहे.
जी जी
त्यासाठी कलेक्टरांनी मीटिंग सुद्धा घेतली होती आणि या मीटिंगमध्ये सुद्धा ग्रामसेवकांना खडे बोल सुनावले होते आणि अशा प्रकारची ही दाखला कसा देण्यात येतो याची सुद्धा चौकशी सध्या सुरू आहे.
जी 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 धन्यवाद रवींद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय बांगलादेशी घुसखोरांच्या पार्श्वभूमीवर तपास सुरू झालेला आहे. रत्नागिरीत टीम पोहोचलेली आहे. रत्नागिरीत बांगलादेशी घुसखोरीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र एटीएसची टीम रत्नागिरीत पोहोचली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात बांगलादेशी नागरिकांचं प्रमाण वाढतंय आणि हेच लक्षात घेता एटीएसची टीम पोहोचली आहे.